अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वंध्यत्व निवारण शिबीराला प्रतिसाद. कारवेत होम इनफर्टिलिटीतर्फे आयोजन, डॉक्टर वर्षा पाटील यांचं मार्गदर्शन. चंदगड तालुका मेडिकल असोसिएशन आणि बेळगावातील होम इनफर्टिलिटी क्लिनिक व टेस्ट ट्यूब बेबी सेंटरतर्फे रविवारी 9 मार्च रोजी महिला दिनानिमित्ताचे औचित्य साधून मोफत वंध्यत्व निवारण शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील सुमारे 60 जोडप्यांनी शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर वर्षा पाटील यांनी मार्गदर्शन केलं. मेडिकल असोसिएशनच्या कारवेतील तालुका चंदगड सभागृहात हे शिबिर पार पडलं. असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर CB Patil, doctor RN Gawade, doctor Vilas Patil व पदाधिकाऱ्यांनी दीपप्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन केलं. बदलत्या जीवनशैलीमुळे वंध्यत्वाची समस्या निर्माण होत आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. योग्य उपचाराने संतती प्राप्त होऊ शकते. यासाठी अत्यल्प खर्चात उपचार उपलब्ध आहेत. तज्ज्ञांशी संपर्क साधून यावर उपचार करून घ्यावेत, असा सल्ला डॉक्टर पाटील यांनी दिला. शिबिर यशस्वी करण्यासाठी doctor Prakash Bandivadekar, doctor Sanjay Patil, doctor Eknath Patil, doctor Gundurao Patil यांचं सहकार्य लाभलं. होम इनफर्टिलिटी सेंटरतर्फे डॉक्टर गीता शर्मा, संतोष हेगडे, कावेरी हेगडे, डॉक्टर राधिका मारुती यांनी विशेष संयोजनाची जबाबदारी पार पाडली. डॉक्टर जगदीश पाटील यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.